महोत्सव सुरू आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे?
आंबा महोत्सव या ठिकाणी 1 तारखेपासून सुरू झाला, 12 तारखेपर्यंत आहे आणि एवढा उष्मा असून सुद्धा आंबा उत्पादक शेतकरी या ठाण्याच्या आंबा उत्सवाला, कारण ही एक प्रकार चळवळ आहे, त्याच्यामुळे इथला कोकणातला आमचा शेतकरी अतिशय खुश आहे. आणि काल तर गर्दीचा उच्चांक होता. 12 तारखेपर्यंत आहे. मी नागरिकांना आवाहन करेन की आपण अवश्य भेट द्या, या चळवळीला ताकद द्या, आमच्या शेतकऱ्यांना पाठबळ द्या आणि आंबा महोत्सवाला या निमित्ताने आपण अवश्य व्हिजिट करा, आंबा पण खरेदी करा आणि या आंबा महोत्सवाची शेतकऱ्यांची देखील भेट घ्या.
काय वेगळेपण असतं आपल्या आंबा महोत्सवामध्ये?
आणि खऱ्या अर्थाने शेतकरीच त्याचा आंबा घेऊन येतो आणि त्याच्यावर कुठली प्रक्रिया केलेली नसते आणि त्याच्यामुळे असली आंबा जर चाखायचा असेल, खरा देवगडचा, खरा रत्नागिरीचा, मालवणचा, सावंतवाडीचा, की ज्याच्यावर कुठेही काही पावडर मारलेली नाही, थेट शेतातला अडीतला आंबा जो आहे तो जर चाखायचा असेल तर तो इथे या, म्हणजे तुम्हाला भाव पण शेतकऱ्याला देता येईल, रास्त भाव, आणि तुम्हाला दर्जेदार आंबा जो आहे तो निश्चितपणे मिळेल.
काय आवाहन कराल ठाणेकर नागरिकांना?
मी ठाणेकर नागरिकांना आव्हान करेन की अजून हा महोत्सव 12 मे पर्यंत चालू आहे. आपण अवश्य एकदा या ठिकाणी भेट द्या आणि आपल्याला निश्चितपणे कळेल, कारण की आता हे 17वं वर्ष आहे. या चळवळीची विश्वासार्हता एवढी मोठी आहे की ठाण्याच्या बाहेरचे लोकही याला आतुरतेने वाट बघत असतात की किती तारखेला सुरू होतोय आणि तारीख पण आपली ठरलेली असते. त्याच्यामुळे आपण 12 तारखेपर्यंत असल्यामुळे अवश्य या ठिकाणी या आणि शेतकऱ्याला पाठबळ द्या.